नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण रेडीमेड फ्रेश पॉपकॉर्न घरीच बनवणार आहोत. जर Mamatas recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण इथे रेडीमेड पॉपकॉर्न घेतलेले आहेत. तीन मिनिटात फ्रेश पॉपकॉर्न घरीच तयार होतात. तर मी ते रेडीमेड हे पॅकेट आणलेलं आहे. ए सी I second या पॅकेटची कंपनी आहे. क्लासिक सॉल्टेड, यामध्ये ऑइल, मीठ ऑलरेडीच आहे. हे फक्त दहा रुपयाचं पॅकेट आहे. यामध्ये दहा ग्रॅम आणि चाळीस ग्रॅम एक्स्ट्रा असे पन्नास ग्रॅम कॉर्न आहेत. यावरती कुक कसे करायचे हेही दिलेलं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आपण नेहमी पॉपकॉर्न बाजारातून घेऊन येत असतो, ते फ्रेश नसतात. त्याऐवजी तुम्ही असं दहा रुपयाचं पॅकेट आणून घरीच फ्रेश पॉपकॉर्न बनवू शकता. पाहूयात कसे बनवायचे ते. तीन मिनिटात पॉपकॉर्न तयार होतात. तसं तर हे कुकरमध्येही बनवतात, पण आपण पातेल्यामध्ये बनवूयात. पातेलं छान गरम झालं की त्यामध्ये त्यामध्ये कॉर्न टाकून घेऊयात. यामध्ये ऑइल आणि मीठ आहे, यामध्ये हळद नाही आहे. हवं तर तुम्ही एक चिमूट हळद टाकू शकता. आता छान पॉपकॉर्न आपले गरम होऊ द्यायचे आहे आणि एका जागी सर्व जमा करून ठेवायचे आहेत अशा पद्धतीने. आणि यावरती आपल्याला झाकायचं आहे, जेणेकरून पॉपकॉर्न आपले बाहेर नाही उडतील. तर पाहू शकता पॉपकॉर्न छान असे फुटलेले आहेत. थोडे खालच्या साईडचे राहिलेत, तेही आपण परत गरम करून फोडून घेऊयात. पाहू शकता सर्व पॉपकॉर्न आपले छान असे फुटले गेलेले आहेत. घरीच ए वन पॉपकॉर्न तयार आहेत, तर एकदा नक्की बनवा. आपल्या या रेसिपीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.